पंचशील नगर न्यू पनवेल या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आमच्या निदर्शनात आज एक घटना आलेली आहे की हे रेशनिंग ऑफिस गेले कित्येक महिने वेळेवर उघडत नाही आहे. वेळेवर रेशन रेशन नसत आहे, तिथे रेशनिंग जे आहे ते देखील नागरिकांना वेळेवर मिळत नाही आहे.
टायमात
तर आज असे काही नागरिक आहेत ते लोक आज एक सकाळी आठ वाजल्यापासून उभे आहेत, तर आज दोन वाजले, अजूनपर्यंत हे ऑफिस उघडलं नाही आहे.
एवढी लोक आहेत अशी, एवढी एवढी लोक आहेत ते बघा.
हा हा ही आज आज बघा तुम्ही किती लोक आज या लाईन मध्ये आज इथे रेशनिंगसाठी उभे आहेत. लोकांना न्याय भेटला पाहिजे ना गरिबांना.
बघा, येथे आता आपण पाहू शकता ही मोठी सर्व लाईन या ठिकाणी आहे.
हा ना,
तर येथील काही नागरिकांच्या समस्या आहेत, तुम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ शकता.
काही नागरिक आहेत
हे काका या ठिकाणी आहेत.
या
काका बोला तुम्ही, कधीपासून, नाव सांगा तुमचं आणि
नाव विचार.
मा- माझं नाव सुरेश महादेव कदम.
कधीपासून हा
सुरेश महादेव कदम.
हा
आम्ही सकाळी आठ वाजल्यापासून अं, उभे आहोत इथे.
हे स्वतः अपंग आहेत आणि या ठिकाणी उपस्थित आहेत रेशनिंगसाठी.
रेशनी अपंग असून
तर खूप मोठी दुरावस्था आहे. तर आमची या तहसीलदार प्रशासनाकडे मागणी आहे की या तुम्ही अशा ठेकेदारांना जर व्यवस्थित करत नसाल आणि अशी जर मनमानी इथे चालत असेल तर हे रेशनिंग आम्ही दुकान बंद पाडू.
मागणी आहे.
तर आम-, आमची तहसीलदारांकडे अशीच मागणी आहे की तुम्ही ज्या ज्या त-, ठेकेदारांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे तर अशा रेशनिंगदार दुकानांना तुम्ही ताकीद करा किंवा त्यांना नोटीस बजावा की अशा येणाऱ्या समस्या भविष्यात घडू नये, अन्यथा आ-, आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू असा आम्ही इशारा या ठिकाणी तहसीलदारांना देत आहे.
या रेशनिंग नावाचं
आमचे महानगराचे अध्यक्ष बोलतील.
जे आज आता सूचित केल्याप्रमाणे आम्ही याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घेऊ. कारण का तहसीलदार आज ज्यांनी हे लायसन दिलेलं आहे त्यांनी या, या देखील लक्ष देऊन जे रेशनिंग ऑफिस आहेत, रेशनिंग दुकान आहेत त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि ते बघितलं पाहिजे की खरोखरच लोकांना ते रेशनिंग मिळतंय की नाही आहे. आज आमच्या का यांनी सांगितलं आता की तीन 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 सहा सहा महिने तिथे रेशनिंग नीट भेटत नाही आहे. तर त्यां अजून काही लोक आहेत त्यांच्याशी पण देखील आपण
आजी, हो आजी,
या इकडं
अजून येथील रहिवासी आहेत, ते आजी आहेत, सकाळी आठ वाजल्यापासून या बसलेले आहेत, त्यांचं समस्या आपण जाणून घेऊ.
ताई, नाव काय तुमचं?
सुचिता कदम.
सुजिता ताई, बोला, काही समस्या आहे तुमची?
सकाळी किती वाजल्यापासून तुम्ही आलात?
काय नाही, सकाळी मी साडेआठ पासून बसलेली आहे इथे नंबर लावून.
हां.
मला मला स्वतः फोन केला तेव्हा सांगितलं मी बारा साडेबारापर्यंत येतो म्हणून.
हां.
त्याच्यानंतर पण परत फोन केला, येतो बोलला आणि आता फोनच उचलत नाही. आता फोन ह्यांनी घेतला तेव्हा यांना सांगितलं की एक तासानंतर फोन करा म्हणून.
अच्छा ताई, आणि ही समस्या आजची आहे का दररोज, म्हणजे दरवेळी असंच असतं?
दर महिन्याला असंच आहे, दर महिन्याला असं आहे.
दर महिन्याला असं होतं. आणि तुम्हाला जे निर्धारित केलेलं राशन आहे तर तेवढं पूर्णपणे भेटतं का?
हां हां, भेट रेशनिंग भेटते कधी. गहू कधी कधी नसतात, पण असले तर मिळते.
अच्छा, गहू कधी कधी नसतात राशनिंगमध्ये, म्हणजे पूर्ण राशन तुम्हाला भेटलं बा.
हां, कधी कधी नसतात. हां, तांदूळ गहू गेल्या महिन्यात तांदूळ गहू भेटले.
हां. हां.
एक दिवस वाढतो, दोन दिवस गॅप मारतोय.
हां.
त्याच्या मागे दोन तीन महिने भेटलाच नाही.
म्हणजे एक तारीख आली राशन खाला, मग गेलं कुठं? कुठं आलेला गेला कुठं?
आजोबा, नाव काय तुमचं?
काय पावसाचं खंदार आहे.
खंदारे दादा. हां ताई, आता बोला, काय तुमचं समस्या आहे?
राशन असून तो तो देत नाही बेला, आज नाही उद्या या.
हां, दरवेळीचं हेच आहे प्रॉब्लेम.
दरवर्षी ते तीच आहे. एकदा मी लाईन लावलेली आहे, बाईला माहीत आहे.
अच्छा. हां.
राशन मला महागारी पाठवलं त्यांनी आणि दुसरं मागच्या माणसाला दिलं त्यांनी.
अच्छा.
आज बघितलं असेल आपण की अनेक नागरिक अशी समस्या घेऊन इथे येत असतात आणि यांच्या समस्याला इथे व्यवस्थित काय काही असे काय मागण्या किंवा इथे त्यांना रेशन भेटत नाही आहे, तर याच्यावर तहसीलदार यांनी या अशा दुकानदारांना जे दिलेलं लायसन आहे या संबंधी विचार करावा, नाहीतर आम्ही वंचित बहुजन आघाडी पनवेल महानगर या शहराच्या कमिटीच्या वतीने आम्ही त्यांना एक निवेदन देऊन त्याला एक पत्र देऊन एक आम्ही सूचित करू आणि जर असेच प्रकार जर झाले तर त्याला अ?
तीव्र आंदोलन. तीव्र आंदोलन.
तर तीव्र आंदोलन करू असं आम्ही इथे आज नमूद करतो.